महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या विजया काचावार यांनी कोरोना काळामध्ये पोलीस बांधवांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन पोलीस मित्र संघटना नवी दिल्लीच्या वतीने या संघटनेच्या मराठवाडा अध्यक्षा विजयाताई काचावार यांनी संकल्पनेतून आयोजनातून विजयाताई काचावार यांनी सर्व पोलीस बांधवांच्या सर्व कामाला प्रोत्साहन म्हणून आणि प्रोत्साहित करण्यासाठी कोरोना योद्धा समाज रक्षक 2021चे सन्मानपत्र व पुष्पहार व रक्षाबंधन निमित्त राखी, शाल, श्रीफळ भेट देऊन पोलीस बांधवांचा सत्कार केला. यावेळी भाग्यनगर पोलीस स्टेशनचे PI Salunke साहेब, पोलीस निरीक्षक API Bhosale Saheb, Kamble Saheb, PSI Shaikh Saheb, Jadhav Saheb, Kamble Saheb, Buran Pathan, head constable Wani Kumbharwad Pathan, Sirsat, police Naik Satare, Nagargoje, Hambarde, ladies police Malam Sapure, Melwad, Jinkewad, Buralwad इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाबद्दल सर्व स्तरातून कौतुक देखील होत आहे. या भाग्यनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साळुंके साहेबांनी देखील विजयाताई काचावार यांनी आतापर्यंत केलेल्या कार्याचं कौतुक आणि अभिनंदन केलं आणि हा कार्यक्रम रक्षाबंधन निमित्त व कोरोना काळातील केलेल्या कामाची दखल घेऊन आमचा सन्मान केल्याबद्दल ही आभार मानले. या संदर्भामध्ये नेमकं पोलीस निरीक्षक साळुंके साहेब काय म्हणाले ते पाहूया.
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्या.
संघटना नवी दिल्ली यांच्या वतीने विजयाताई काचावार, मराठवाडा विभागीय अध्यक्ष यांनी पोलिसांनी कोविड कालावधीमध्ये केलेल्या कामगिरीबाबत सर्टिफिकेट देऊन सर्वांना गौरव केला आणि सोबत आज रोजी रक्षाबंधनाचा मुहूर्त, त्या मुहूर्तावर आम्ही सर्व अधिकारी आणि कर्मचारी या सर्वांना राखी बांधून त्यांनी एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम पोलीस स्टेशन या ठिकाणी मांडून केला. त्याबद्दल माननीय पोलीस निरीक्षक भाग्यनगर यांच्या वतीने मी त्यांचा शतशः आभारी आहे आणि हा छोटाखानी कार्यक्रम संपला असं मी त्यांच्या.